चोरीच्या उद्देशाने पुरंदरमधील बेलसर येथे दोघांवर भीषण वार. पुरंदर तालुक्यातील बेलसर येथे शनिवारच्या मध्यरात्री 1 ते 4 वाजण्याच्या सुमारास गिरदोबाचा मळा आणि पांढरे मळा नजीक असलेल्या दोन घरातील दोन व्यक्तींवर चोरीच्या उद्देशाने आलेल्या चौघांनी हल्ला करत गंभीर दुखापत केली आहे. मध्यरात्रीच्या 1 ते 1:30च्या सुमारास गिरदोबाचा मळा येथील भगवान दगडू जगताप यांच्या घराचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला असता भगवान जगताप यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्या डोक्याला, डोळ्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली आहे. तर 3-3:30च्या सुमारास पांढरेमळा नजीक असलेल्या युवराज जगताप यांच्या घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश करीत असताना चार अज्ञात चोरट्यांना रोखण्यासाठी युवराज जगताप यांनी प्रयत्न केला असता त्यातील एकाने लोखंडी रॉडने त्यांच्या डोक्यावर हल्ला केला आणि पोटात धारदार शस्त्राने वार केला. परंतु युवराज आणि त्यांच्या आईने या चोरट्यांना घराच्या बाहेर काढले. चोरीचा प्रयत्न सफल झाला नसल्याने चोरट्यांनी तेथून पलायन केले. भगवान जगताप यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर जेजुरी येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर युवराज जगताप त्यांच्या डोक्यात 5 टाके पडले आहेत. तर बेलसर येथील शिवाजी जयवंतराव जगताप पांढरेमळा येथील बंद घर चोरट्यांनी फोडले असून चोरट्यांच्या हाती काही लागले नाही, परंतु बेलसर परिसरात सध्या भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मध्यरात्री बेलसरचे पोलीस पाटील पायल राऊत आणि PSI पुजारी यांनी घटनास्थळी भेट घेऊन चोरट्यांचा मागोवा काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तो असफल झाला. पुढील तपास जेजुरी पोलीस स्टेशन करीत आहे.
युवराज प्रताप जगताप रात्री 3च्या सुमारास एक 4 जण आलती. दरवाजा उघडला त्यांनी. दरवाजा वाजल्यावरती जागा झालो. जागा झाल्यावरती त्यांनी दुसरं दार तोडून आतमध्ये आले. ते आतमध्ये आल्यावरती त्यांनी आल्यावरती डोक्यात स्टॅपनीने वार केला. वार केल्यावर त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण ते ऐकले नाही तसे. ते मग त्यांना तसेच रेटून बाहेर काढले. बाहेर काढल्यावरती ते एक 2-3 मिनटं बाहेर थांबले, पण ते बाकीचे आले, आजूबाजूची लोक यायला लागल्यावर ते पळून गेले.
किती जण होते ते?
4 जण होते.
4 जण होते. त्यांच्याकडे काय काय हत्यार होते?
त्यांच्याकडं टामी होती, चाकू होती.
चाकूनही वार केलाय त्यांच्यावर?
चाकूने वार केला. डोक्यात एक टामी आणली.
काही ऐवज गाळ केलाय, काही घेऊन गेले, चोरी केली?
तसं काय नाही झालेलं, चोरी बिरी नाही झाली. त्यांना म्हणजे आतमध्ये जास्त प्रवेशच करून नाही दिला त्यांना.
डॉक्टरांकडे गेला होता?
हो, डॉक्टरांच्याकडे गेलो होतो.
काय टाके वगैरे पडलेत, काय झालं?
5 टाके पडले डोक्यात, पोटाला चाकू लागलेला आहे.
पोलीस प्रशासनासोबत संपर्क केलाय का?
हो, केला. पोलीस प्रशासन येऊन पाहणी करून गेलेली.